आणि काकांचं कसं होतं की आई बापाचं महत्त्व काय असतं ते मी चार ओळीतून सांगणार आहे की आई म्हणजे होडी आणि बाप म्हणजे होडीचा नावाडी. ह्या दोन्हीतून एक जरी व्यक्ती नसलं ना तरी घर असं म्हणजे वेगळंच वातावरण बनून जातं, तसं या घराला झालंय. आणि त्यासाठी मी दोन ओळी तुमच्या समोर सादर करते. जन्म दिला बापाने मला, उपकार मोठा हा झाला. काय सांगू मी देवा तुला, जन्म माझा हा धन्य झाला. स्वतः उन्हात वन वन फिरला, हात मायेचा माझ्यावर धरला. त्याच्या पायाच्या त्या भेगाला अजंठा वेरूळ मी मानला. जन्म दिला बापाने मला, उपकार मोठा हा झाला. तो फटकाचा सदरा घाली, माझी दिवाळी नवीन केली. तीन ठिगळाचा सदरा हा त्याचा, ध्वज तिरंगा जणू शोभला. जन्म दिला बापाने मला, उपकार मोठा हा झाला. तो नेहमीच होता उपाशी, मला खायला द्यायचा तुपाशी. त्याच्या ताटातल्या घासाला प्रसाद देवाचा मी मानला. जन्म दिला बापाने मला, उपकार मोठा हा झाला. बाबा जगण्याचे होते तुम्ही माप, कर्तव्याची पाठीवर थाप. तुमचा संस्कार ज्याच्यात गेला, त्याच्या नात्याला रंग हा आला. जन्म दिला बापाने मला, उपकार मोठा हा झाला. काय सांगू मी देवा तुला, जन्म माझा हा धन्य झाला. हीच माझ्याकडून काकांना भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी.
यानंतर.